Mummy, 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 once more. Zombie.
निकेश नवरा पटा बसला हळद लावा गो.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. आणि आज आहे निक्या मामाची हल्दी ना बेटा. तुझी ड्रेसिंग दाखव, उभी राहा बघू कशा कपडे घातलेत. अह अह. आणि आज हल्दी आहे. आम्ही हल्दीत ॲक्च्युली तिकडे कार्यक्रम चालू झाला आहे आणि थोडासा लेट झाला आम्हाला. या काय मामाना टुट्टू शेट असं काय या हो झोपलं झोपलं.
झोपलो नव्हतो. अच्छा अच्छा, गाणी बोलत होतो. मला बायको मिळाली भोली, अशा गाणी बोलत होतो.
हाय टुट्टू.
टुट्टू शेट बघ कसा
टुट्टू टुट्टू, ठीक आहे मम्मी. टुट्टू, ए सोना सोना, असं नाही करायचं. काय केलं होती नी रबर गे. ए डिपशू डिपशू, आमची जुनी बर्थडे गर्ल.
जुनी.
जुनी झालेली. ए सायकल काय पळते नुसती.
लावलाच नाही.
बाई पडेल ती, हळू ठेव. डिडू रेडी, उभी राहा, उभी राहा दीदी.
मेहंदीमुळे माझे हात एकदम सुंदर.
आणि माझी, हो, माझी मेहंदी दाखवा.
हो काहीच, माझ्या बायकोची मेहंदी बघा कशी लाल भडक झालेली आहे. किती नवऱ्याचा जीव आहे बघा तुम्ही.
मेहंदी कोणाचा कमाल येतो.
कोणाचा नाही मा.
हो पडशील ना.
पण ती अंधश्रद्धा आहे.
काय ते सोडा.
ती अंधश्रद्धा आहे. काय कुठली माहिती आहे का? मेहंदी रंगली म्हणजे नवऱ्याचा प्रेम. म्हणजे डिडू आणि सोनाची मेहंदी रंगली, मग याचा अर्थ काय?
मम्मी पप्पाचा प्रेम.
असा थोडे असतं.
बघू.
रंगले.
सोनाची गेली पण.
तिने परवाच्या दिवशी काढली ना.
नाही, तिने पण धुतली. हे बघ मागची बघ किती.
मॅचिंग मॅचिंग काय?
Matching matching. आता तिकडे सगळा महिला मंडळ दिसणार आहे.
महिला मंडळ काय? हिरवी पोपटा.
हिरवी पोपटा.
दीदी लूज का केली?
पण मेहंदी कशी वाटते?
एक नंबर.
सो गाईज, मामाने पहिले अर्धी मेहंदी काढलेली, ती रंगली.
इथे बघा. ती रंगली, पण हिची नंतर काढलेली मेहंदी नाही रंगली, ती आधीची काढले.
रंगलीच नाही. कशी रंगलंय नाव बी लपू बिपून काराचा माझा कुठं तरी.
मी शोधत नाही, दिसत नाही.
मी माझं नाव लिहिला.
एक जोक झालेला होता, तो असा झालाय.
मी माझं नाव लिहिलं. मी माझं नाव लिहिलं.
हा यो डिडूचा अरण्य.
हा ना. चलो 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 पटापट चलो अरण्या.
अरण्य.
तिचे पोटी एक शिपली जलमली, ओ शिपलीचे पोटी ते वालू जलमला, वालू कुशी दरा जलमला, ओ दर्याचे कुशी पाणी जलमला, ओ पाण्याचे कुशी संध्या कुशी एक माणिक झाला मला, ओ संध्या एकुशी विमान एकुशी एक हिरा झाला मला, ओ संध्या विमान एकुशी
ये तोंडान दीदी, तोंडान दीदी, आलत भरव दीदी, आलत भरव दीदी, त्याला आलत भरव दीदी, भरव ना त्याला.
नमिता कुशी एक माणिक ओ सुमित्रा कुशी संताबाई कुशी एक माणिक झाला मला, ओ सुषमा बाई कुशी
दीदी खाली बस, फोटो नको का तुला?
प्रभावती कुशी एक हिरा झाला कल्पना कुशी एक हिरा झाला मला, ओ कल्पना कुशी मला, ओ विशाखा कुशी सुसीता कुशी एक हिरा झाला
त्याचा जीव निक्या जीव चालले फोटो काढण्या. हिला पक्का माखव माखव निक्या, निक्या आलत लाव.
निशा कुशी
अरे आलत लावायची असते निक्या.
उर्मिला कुशी एक हिरा झाला मला, एक हिरा झाला सृष्टी कुशी हिरा झाला
दीदी, दीदीची तयारी चालली का नानीला हळद भरवायची.
अस्मिता कुशी एक हिरा झाला मला.
कसली कडकडशी निघून चालले हलत बरवाला.
सविता कुशी एक हिरा झाला मला. संतोषी कुशी एक हिरा झाला. ईशाने कुशी एक हिरा झाला मला.
नानीला लागली हिंट.
निकिता कुशी एक हिरा झाला मला. कनिकेस नवरा आज वहिनीचा लार. निकेस नवरा आज मावशींचा लार. निकेस नवरा आज श्रीडा बस निकेस नवरा. निकेस नवरा आज मामीचा लार.
खाली बसा, खाली बसा.
निकेस नवरा आज मामीचा लार.
इथं, एक मिनिट, हात मागे.
निकेस नवरा आज श्रीडा बस निकेस नवरा. अरे कसोल्यांचा निकेस
इथं समोर, समोर, समोर. तुमचा ग्रुप नंतर घेऊन या का?
नवरा. अरे कसोल्यांचा. ज्यांनी बी हळद लावली असेल स्त्री त्यांनी लगेच बाजूला व्हा.
खाली बसा, खाली बसा, खाली बसा ना. या गाला वाती एक एकच हात, एक हात.
गर्दी घालू नये. ज्यांनी बी लावून झाला असेल लगेच बाजूला व्हा.
हा, बस इथं समोर. स्माइल. क्यों कर रहा तू? हाँ भाई, अपन ट्रेडिशनल है, कंटिन्यू रखने का.
कंटिन्यू रखो क्या?
कंटिन्यू मीन्स
ये सब रिएक्शन आएगा, आना चाहिए.
माझं पण डोलं भरलं.
बीच बीच में जाता है तो नहीं होता फिर
पूरा मैंने कैसे घुमाएगा भाई.
हाँ, घुमाया ना.
पाटचे बहिणी दो मिनल बाई पोका गो पाटचे बहिणी दो रेशमाबाई उकलाणीचा तिलभर चावल मुगामा आधी पोगतील साया पोया मागून मावसया पोका गो पाटचे बहिणी दो मायाबाई पोका गो पाटचे बहिणी दो मनीषाबाई उकलाणीचा तिलभर चावल मुगा माकले.
या खाली बसा, खाली बसा. इथं समोर गालाव घ्या हात, एक हात गालाव घे, एकच हात, एक हात, बस बस बस. इथं समोर
आता काका आलाय हळद लावायला.
एक गालावर हात घ्या, एक हात, एक इथं एक गालावर हात घ्या ना.
हे कॅमेरेवाले नको केलाय.
ए दीदी थांब जरा एक मिनिट, दीदी थांब जरा, तुम्ही गालावर हात घ्या ना. एक मिनिट एकदा गाला, एक मिनिट बसा बसा बसा.
Mummy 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 once more. Zombie zombie.
मला पोटात लावून द्या का
आता काय लावतो ती कौशी?
मम्मी उंडा करून बनवायचा ना.
पंचायत केली माझी तुम्ही, आताची पंचायत केली माझी.
मम्मी स्माईल. काय नाही काय नाही, ओके.
Eco turmeric.
<laughs> झाला जिंग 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 गाणं जिंग. नाच, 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 नाच. आम्ही आता आलो पोरी जेवायला आलोय.
गुड्डूने आऊची चुकट घेतली. खाली बस, खाली बस.
गुड्डूनी घेतलेली हो.
जिजूंचा व्हिडिओ कॉल आले आणि व्हिडिओ कॉलवर ताईन दाखवत घेतले. काय हो कैसा गावना नाही, सान्ना सान्ना.
सुकट आणि घावना. घावना नाही हो, चान्ना.
यो सान्ना आहे, त्याला सान्ना बोलतात.
रातचे पडल चान्ना, आता
बसा खाली.
आता खा सान्ना.
खातो चान्ना.
हे बघ डॅडी.
बायटेक तुझी टीम.
बाय कर डॅडीला, बाय कर
बाबू घे. अरे त्याचा तो फेवरेट कुर्ता आहे, फेवरेट हा बायट्या.
फेवरेट आहे.
हा
चालेल.
इथे डच दीदी बिजू तुम्ही डाय हो दीदी, दीदी डाएट वर आहे का?
दीदी इकडे ये दीदी.
डाईट हो.
डाएट वर आहे दीदी.
भात खाल्ल्याने फॅट.
हा मी का डाएट करू?
तिने भात खाला ना.
दीदी काल तर बोलली मी डाएट वर.
मी का डाएट करू? मस्त खाऊ.
अरे पण तिचा वेगळा आहे. भात खाल्ल्यावर ती कमी होते.
पातळ होते.
हा,
अच्छा बाई जेवायला तो चलो आम्ही रेडी झालो. आणि कसा वाटतो लुक?
3 तासाची मेकअप, 5 मिनिटाची मेकअप.
यो यो हनी सिंगा क्यूट.
टप डायरेक्ट टप.
10 मिनिटाची मेकअप.
माझी 10 मिनिटाची मेकअप ग माझ्या पोरीची. आणि मम्मीची मेकअप. मम्मा छान दिसतेस, छान दिसतेस.
कशी दिसते हे बघ, माझी मेकअप आर्टिस्ट ब्लॅक ब्लॅक ताई, हे बघ ब्लॅक ब्लॅक.
हो हो, ब्लॅक ब्लॅक. चला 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 चला, ओके बाय बाय. चला आता आम्ही चाललो ना हल्दीत.
चला मांडवान मांडवान मांडवान.
चला आम्ही निघतच होतो मांडवात जायला, तेवढ्यात पप्पासा आली घरी आणि आता त्यांना घेऊन परत चाललो मांडवात.
चलो.
चला.
कारल्याचे डोंगराला गो चैताचे महिन्याला गो, कारल्याचे डोंगराला गो चैताचे महिन्याला गो, खास तुमच्यासाठी लग्न
आम्ही आता आलो स्टेजवर नाचायला आणि आशू, आशू, गायला पाहिजे तुम्ही, गा ना.
प्रथमेश. हे आग्रा जेलो मी डोंगरा जेलो गो. आमचे लाडके नवरदेवाला विनंती प्लीज स्टेजवरती नाचायला यायचं. आग्रा जेलो मी डोंगरा जेलो गो, पायान काटा पायान काटा माझे भरलाय गो, पायान काटा पायान काटा इथे भरलाय गो.
नाचायचंय. नाचा नाचा.
हे सगळ्यात भारी तिची सासूच भारी गो, सासूच भारी. सगळ्यात भारी तिची सासूच भारी गो, सासूच भारी. हे सगळ्यात भारी गीता जत्रा बडा गो, जत्रा बडा. सगळ्यात भारी गीता जत्रा बडा गो, जत्रा बडा.
नाचा नाचा.
तू ये वर्षाचा वरील तुला.
17 वर्षाचा वरील तुला, 17 वर्षाचा वरील तुला.
ये लाल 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 तुझे गुलाबी गाल गो, लाल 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 तुझे गुलाबी गाल गो.
लाल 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 तुझं गुलाबी गाल गो, लाल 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 तुझं गुलाबी गाल गो. घरावरी
मारामारी मारामारी मारामारी. आणि आमचे लाडके मित्र सागावचे राहुल दादा यांची फरमाईश आहे. हाय मनान साधा अशी दादाची अदा, एकच वादा आमचा राजू दादा. डीजे प्रदीप. राजे साहेबांचा तो खास, राजू पाटील आला नावाज. राजे साहेबांचा तो खास, राजू पाटील आला नावाज. अरे जय गावा गावात
गावागावात.
अरे एकच वादा आमचा राजू दादा. ये सोन्याची नगरी हळदीन पिवली खंडू देवाची गो, निकेश नवरा पाटा बसला हळद लावा गो.
सोन्याची नगरी हळदीन पिवली खंडू देवाची गो, निकेश नवरा बसला हळद लावा गो.
ये पहिली का हळद लाविली गो, लाविली दादा सूर्याला. पहिली का हळद लाविली गो, लाविली नवर देवाला.
ही दोस्ती तुटायची नाही, ही दोस्ती तुटायची नाही. ये तुटेल का रे हात दोस्तीचा? नाही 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 नाही. ये तुटेल का रे वादा यार? नाही नाही नाही.
आता आम्ही पोचलो घरी आणि सगळी एवढी थकलेली.
आणि सगळ्या पाणी पिला, आता झोपतील. पुढं काय बोलत आहे?
बाबा, जुनी बायको आले तर नवीन बायकोशी बघा कसं बोलतात. आगो बाई.
बरं बरं आहे.
काय व्हिडिओ वगैरे नको काढू आमचे.
अरे आमचं ते टॉप सिक्रेट आहे काय? येडी बायको आहे का ही?
असं सांगतात का?
असं कोण सांगतं का दोन दोन बायकांचं? हा?
असं सांगायचं नाही का?
जाऊ द्या हो, जाऊ द्या, जाऊ द्या हो.
ते मगाशी काय डायलॉग मारला जो नाही, जो ब्लॉग मध्ये जो गॅप असतो तेव्हा काय?
नाही. हा विषय कसा आहे, कॉमेडी व्हिडिओ होता तेव्हा बायकोचा रोल करायचे ना, तेव्हा आम्हाला विचार मी कुठे गेली, तेव्हा नैनाताई दिसली तरी अरे तुझा नवरा कुठे गेला, असं मुलाच्या नवरा बायकोच्या.
हो. हा. आ.
एकविरेला गेलेलो तेव्हा तर सगळी माणसं हेच बोलत होती की हे नवरा बायको. थोड्या वेळाने कळलं की आणखीन एक नवरा.
हा
बापरे म्हणलं, बापरे करू क्या मैं. मी हे सांगत होते मगाशी
असा सीन आहे.
हा.
की जेव्हा व्हिडिओ मध्ये गॅप असतो ना ब्लॉग मध्ये, त्या ब्लॉग मध्ये जेवढा जास्त डिस्टन्स आहे याचा अर्थ आम्ही भेटतो, प्लीज
हा.
भेट
डिस्टर्ब करत जाऊ नका.
हे सगळं जोक आहे, मजाक आहे.
येस, भाऊ आहे माझा.
आणि हा, आणि कोणीही येस.
हो. नैना ताई, ताई आणि भाऊ.
हा भाऊ आहे माझा, भाऊ आहे.
हा, आणि आम्ही एवढी पहिला तर आम्ही जेव्हा फ्री असायचो, म्हणजे ताई पण फ्री असायची, आम्ही खूप पार्ट्या करायचो, जाम मज्जा करायचो,
मज्जा.
आता सगळीच बिझी.
फुल नाईट एन्जॉय करायचो. आता कसं आमचं लग्न झालं, आम्ही थोडेसे बिझी झालो.
नैना ताई तर खूपच बिझी.
ताईचे शो असतात त्याच्यामुळे आजच्या ब्लॉगमध्ये तुम्ही ताईंना नाचताना बघितले असेल.
यस,
आणि खरंच आम्ही पहिले दिवस जाम मिस
मिस
जाम मजा
करतोय.
करतो, मिस करतो.
हो, कधी कधी आमचा म्हणजे दिवाळीचा पण प्लॅन होता का दिवाळीला आम्ही भेटू, नाही का मम्मी?
भेटू का
दिवाळीचा प्लॅन होता का नाही?
दिवाळीचा प्लॅन
दिवाळीचा प्लॅन होता ना आपल्याला भेटायचा.
दिवाळीचा प्लॅन,
हा
तो प्लॅन होता, पण तो पण प्लॅन
पिसकाटला
फिसकटला.
स्पॉटला.
प्लॅनिंग कधी सक्सेसफुल होत नाही, हे अचानक भेटतो ते चांगलं
अचानक अचानक.
हा.
असतं.
आता पोपटीला पोपटी करू आपण चिरनेरला.
डन डन म्हणजे जेव्हा जेव्हा कधी डन डन डन, जेव्हा कधी आता पोपटीचा ब्लॉग असेल त्यात मी असेल आणि मी जर जास्त सुंदर दिसेल त्या दिवशी, my God.
100% डन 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 असेल हो. Yes yes yes. My God, direct चिरनेरला येणार आहे का?